जोगेश्वरी पूर्वच्या शिवटेकडीवर काही दिवसांपूर्वी घडलेला एक उपक्रम आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. कारण हा उपक्रम फक्त सांस्कृतिक नव्हता, तो होता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाचं स्मरण करून देणारा एक भावनिक क्षण. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शाखा क्रमांक चौऱ्याहत्तरचे शाखा समन्वयक प्रसाद सूर्याजी दळवी आणि रणझुंजार मंडळ यांच्या माध्यमातून जोगेश्वरी पूर्व शिवटेकडी येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आमदार अनंत बाळा नर आणि शिवसेना उपनेते, युवासेना सरचिटणीस अमोल गजानन कीर्तीकर यांच्या शुभहस्ते बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली विधानसभा प्रमुख विश्वनाथजी सावंत, उपविभाग प्रमुख कैलाशनाथजी पाठक, उपविभाग समन्वयक संदीप कोठारकर, शाखा प्रमुख मंदार मोरे, शाखा समन्वयक योगित पाटील, युवासेना मुंबई समन्वयक अभिषेक पाटील, तसेच मुंबई काँग्रेसचे महासचिव नितीन सावंत आणि समिता नितीन सावंत. कार्यक्रमात विभागातील शिवसैनिक, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि मोठ्या संख्येने लहान मुले उपस्थित होती. बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त या उपक्रमाने स्थानिक परिसरात सामाजिक जाणीव, सांस्कृतिक बांधिलकी आणि एकतेचा संदेश पुन्हा एकदा अधोरेखित केला.